मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बरेचदा आपल्या अवतीभोवती आत्महत्या झालेल्या आपल्याला दिसतात आणि सहजपणे आपल्याला वाटतं की समोरील व्यक्ती किती सहजपूर्वक ही आत्महत्या करतो आहे. आणि छोटी छोटी कारणं असतात, काही वेळेस मानसिक कारणं असतात, तर काही वेळेस शारीरिक कारणं असतात आणि व्यक्ती सहजपणे आत्महत्या करतात आणि ही आत्महत्या काही क्षणामध्ये सुद्धा व्यक्ती करत असतो. म्हणून आपल्या मनामध्ये सहज प्रश्न निर्माण होतो की आत्महत्या करणे खूप त्रासिक आहे, खूप दुःखदायक आहे, खूप ताणयुक्त आहे, खूप चिंतायुक्त आहे, शरीराला खूप वेदना होतात आणि इतकं सहज आनंददायी जीवन असताना व्यक्ती आत्महत्येला इतक्या सहजपणे का स्वीकारतो? तर नक्कीच आपल्या मनामध्ये हा प्रश्न घर करत असेल. तर याचंच उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण जे सरळ सरळ जीवन जगत असतो, दैनंदिन जीवन जगत असतो, तर आपल्याला वाटतं की आपण सुखाच्या किंवा आनंदाच्या प्रसंगामध्ये जास्तीत जास्त असलो पाहिजे, आपल्याला सुख मिळालं पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे. पण जेही व्यक्ती आत्महत्या करतात तर यांच्या जीवनामध्ये अशाच पद्धतीचे प्रसंग, पण उलट बाजूचे प्रसंग असतात, खूप दुःखदायक प्रसंग असतात, खूप त्रस्त करणारे प्रसंग असतात. त्यांचा क्षण क्षण आणि सेकंद सेकंद जायला खूप वेळ लागत असतो. बरेचदा आपल्यालाही अनुभूती येत असते की काही काही प्रसंग आपल्याला किंवा काही काही अनुभव आपल्याला, काही काही विचार आपल्याला खूप त्रस्त करतात आणि तो वेळ जायला खूप तासन तास आपल्याला लागत असतात. काही आनंदाचे प्रसंग, आनंदाचे अनुभव हे खूप पटापट जातात, त्याच्यामध्ये 4-5 तास निघून गेले तरी आपल्याला कळत नाही. पण दुःखदायक अनुभव आपण जेव्हाही घेत असतो तर सेकंद सेकंद आपल्याला खूप कठीण जात असतो. तर मित्रांनो, आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीसोबतही असंच होते. हे जे दुःखदायक प्रसंग आहे तर तो सेकंद आणि सेकंद आपल्या आयुष्यामधून जायला, तो वेळ निघायला खूप त्रास होत असतो.
खूप कठीण जात असते आणि या कठीण प्रसंगाला समोर जाणे शक्यच होत नाही आणि त्यातून खूप भयानक त्रास या व्यक्तींना जाणवत असतो. त्यापेक्षा खूप सोपा आहे की काही क्षणामध्ये आपलं जर आयुष्य आपण संपवलं तर हा होणारा दीर्घकाळ जो त्रास आहे तो आपल्याला जाणवणार नाही. म्हणजेच या त्रासापेक्षा हा क्षणिक त्रास पुरतो आहे असं व्यक्तीला वाटतं, म्हणून व्यक्ती स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतो, आत्महत्या करण्याचा निर्णय घेतो. मित्रांनो, नक्कीच यातून आपल्याला लक्षात आलं असेल. तर अशाच पद्धतीने आपण जीवनाला समजून घेणं शिकलो पाहिजे. आपण हे विचार, ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप भरभरून शुभेच्छा.